ब्लाऊजला आरी वर्क करायला किती रुपये घेतात?
अगं, ब्लाऊजला आरी वर्कला फक्त दोन हजार पासून स्टार्टिंग आहे, माहिती आहे तुला? आणि म्हणून तर आम्ही तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहोत आरी वर्क तयार असलेले ब्लाऊज, आणि तेही सुंदर अशा साडीसोबत. बघताय ना साडी किती सुंदर आहे, अतिशय सुंदर अशी ही साडी. या साडीमध्ये तुम्हाला क्रॉस कलर मिळणार आहे. एक आहे मोरपंखी कलर आणि हा आहे लेमन येलो कलर. कॉम्बिनेशन तर बघा किती सुंदर आहे. साडीला टॅसल्स दिलेले आहेत, अतिशय सुंदर असे टॅसल्स आहेत साडीला आणि त्याच्याबरोबर जरी विविंगचं काम आहे. पूर्ण साडीमध्ये जरी विविंगचं काम आहे. आणि साडीचे फॅब्रिक म्हणत असाल तर अतिशय सॉफ्ट ब्रासोमध्ये आहे फॅब्रिक आणि साडीला मध्ये मध्ये तुम्हाला स्टोन वर्कही दिलेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे तुमच्या स्लीव्हजला येणार आहे. पहा, ही तुमची अशी स्लीव्ह होणार आहे. अतिशय सुंदर अशी एल्बो लेंथ पर्यंत स्लीव्ह जाणार आहे. ही साडीला पूर्णतः ब्लाऊज पीस उठून दिसते, साडी खुलूनच दिसणार आहे ह्या ब्लाऊज पीस वरती. पहा, दोन्ही स्लीव्हजला तुम्हाला हे आरी वर्क दिलेले आहे, प्लस तुम्हाला ओव्हरऑल बुट्टी दिलेली आहे. पूर्ण ब्लाऊज पीस वरती तुम्हाला दाट अशी बुट्टी आहे. चला तर मग पाहूयात या साडीमधील कलर. पहिला कलर आहे मी वेअर केलेला मेहंदी कलर आणि मोरपंखी कॉम्बिनेशन. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा हा मेहंदी कलर आहे आणि त्याच्यावरती मोरपंखी कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. साडीला ब्लाऊज पीस आणि टॅसल्स अतिशय सुंदर आहेत. दुसरा कलर आहे पिंक कलर. पाहू शकता तुम्ही, राणी पिंक कलर आहे हा डार्क असा आणि त्याला कॉम्बिनेशन आहे तुम्हाला ग्रीन कलरच्या ब्लाऊजचं. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला काठ पण येणार आहे. तिसरा कलर आहे जांभळा किंवा पर्पल कलर. अतिशय सुंदर असा हा कलर, खूपच ट्रेंडिंग कलर आहे हा आणि जांभळ्या कलरचाच ब्लाऊज पीस आहे, प्लस त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये म्हणजेच लेमन येलो कलर मध्ये तुम्हाला काठ येणार आहे. चौथा आहे चिंतामणी कलर. पाहू शकता तुम्ही, निळा हा चिंतामणी कलर अतिशय सुंदर आणि त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये. ब्लाऊज पीस पण असणार आहे तुमचे नेव्ही ब्ल्यू कलरचे. पाचवा आहे ग्रीन कलर. सुंदर कॉम्बिनेशन आहे पहा आणि त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे डार्क मरून कलरचं. हे पहा, साडी कॉन्ट्रास्ट कलरचं तुम्हाला असणार आहे कॉम्बिनेशन तुम्हाला ग्रीन विथ मरून कलर. आणि last but not the least अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर आणि त्यामध्ये आहे तुम्हाला पिंक कलरचे कॉम्बिनेशन. अतिशय सुंदर असे हे पीस आहेत, आरी वर्कचे ब्लाउजेस आहेत. तुम्ही नक्की बुक करा Balaji collection.